नमस्कार, शेगाव लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. आपण आज बघणार आहोत तांदूळाचा उपयोग आहारामध्ये कसा करायचा आणि याचे आरोग्यदायी फायदे. तांदळाच्या पेजेत काळे मीठ टाकून प्यायल्यास भूक वाढते. तांदळाच्या पेजेत मध मिसळून प्यायल्याने एनर्जी मिळते, थकवा दूर होतो. तांदळाची पेज व गूळ एकत्रित करून प्यायल्यास रक्ताची कमतरता दूर होते. तांदळाच्या पेजेत निंबूचा रस टाकल्याने पोटाच्या समस्या दूर होतात. तांदळाच्या पेजेत दही टाकून प्यायल्याने बद्धकोष्ठतेचा त्रास कमी होतो. केळे व तांदळाची पेज एकत्र करून प्यायल्याने जुलाब बंद होतात. तांदळाच्या पेजेत तूप मिसळून प्यायल्याने वजन वाढते. तांदळाच्या पेजेत मीठ व जिरे मिसळून प्यायल्यास डायजेशन सुधारते. भाताच्या पेजेत कार्बोहायड्रेट्सचे प्रमाण अधिक असते, त्यामुळे ऊर्जा मिळते. बाहेर जाताना पिऊन जावे, दिवसभर ताजेतवाने वाटते. व्हायरल संसर्गाने उलट्या, मळमळ होत असेल तर जेवणाऐवजी पेज घ्यावी, आजारपणात आलेली कमजोरी दूर होते. उच्च रक्तदाब कमी होतो. तांदळाचे पाणी घेतल्यास हाय ब्लड प्रेशर कमी होते, कारण यात पोटॅशियम मुबलक प्रमाणात असते. तांदळाच्या पाण्याने चेहरा धुतल्यास तजेलदार मुलायम होतो, काळे डाग निघून जातात. केसाकरता उत्तम टॉनिक आहे. याच्या पाण्याने केस धुतल्यास कोंडा निघून जातो. केस रेशमी, चमकदार व मजबूत होतात, रुक्षता निघून जाते. दुतोंडी केसांची समस्या दूर होते, कारण यात मुबलक व्हिटॅमिन, मिनरल असतात. तांदळाच्या पाण्याचे नियमित सेवन केल्यास कॅन्सरच्या पेशी आटोक्यात राहतात. तांदळाच्या पाण्यात फायबर भरपूर प्रमाणात असल्याने मेटाबॉलिझम वाढते, पचनक्रिया सुरळीत चालते, त्यामुळे आरोग्य चांगले राहते. डायरिया, डिजेशन होते अशावेळी तांदळाची पातळ पेज प्यायला द्यावी, ताकद येते. सर्दी, पडशे, ताप, व्हायरल इन्फेक्शनमध्ये तांदळाचे पाणी प्यायल्यास प्रतिकारक शक्ती वाढून आजार दूर होतात. विशेष सूचना, हा मेसेज वेळात वेळ काढून इतरांच्या माहितीत भर पडावी म्हणून पुढे शेअर करावा. माहिती चांगली वाटल्यास शेगाव लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, comment जरूर करावी. धन्यवाद.